नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण धन्याची पावडर घरच्या घरी कशी बनवायची हे बघणार आहोत. झटपट ही धनेपूड तयार होते. तर चला रेसिपी काय आहे ते बघून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे एक मोठी वाटी धने घेतलेले आहेत. हे अख्खे धने आहेत. सगळ्यात आधी तर एका ताटामध्ये घेऊन मी हे धने निवडून घेतलेले आहेत. ह्याच्यात काही घाण वगैरे जास्त निघाली नाही, फक्त काही दोन तीन काड्या निघाल्यात, ते पण धन्याच्याच होत्या, त्या मी वेगळ्या करून घेतल्यात. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये हे सगळे धने घालून घ्यायचे आहेत आणि छानपैकी फक्त धन्यांना वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी काही सेकंदामध्येच हे धने भाजले जातात. तुम्ही बघू शकता, थोडासा याचा कलर चेंज व्हायला लागला का लगेच गॅसचा फ्लेम हा ऑफ करायचा आणि याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पटकन लगेच हे धने एका ताटामध्ये काढून घेतले, कारण कढई गरम असते त्याच्यामुळे धने जास्त भाजण्याची शक्यता असते, म्हणून पटकन एका ताटात काढून घ्यायचे आणि गार करण्यासाठी हे धने ठेवून द्यायचे आहेत. धने व्यवस्थित पूर्णपणे गार झाल्यावरती त्याला एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहे. आता हे सगळे धने मी या मिक्सरच्या जारमध्ये काढले आहे. याला फिरवून घेऊया मिक्सरमध्ये. हे बघा, दोन ते तीन वेळा याला फिरवल्याने याची छान अशी पावडर तयार होते. तुम्ही बघितलं ना किती झटपट अशी ही धनेची पूड तयार झालेली आहे आणि बाजारापेक्षा कित्येक पटीने ही चांगलीसुद्धा आहे. ही धनेपूड तुम्ही एका डब्यामध्ये भरून दोन ते तीन महिने आरामात वापरू शकतात, अजिबात खराब होत नाही आणि घरी बनवले असल्यामुळे हिचा वासही दा-, जात नाही. बाजारातल्या विकत मिळणाऱ्या धनेपूडपेक्षा परवडणारी ही धनेपूडची पावडर घरच्या घरी बनवली तर खूपच चांगलं. तुम्हीही बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.